वेळी खालून शर्यत वेळेले.
सोडा गाड्या सोडा पटपट हुशार पंच.
बैल तापवणार, बैल दाबून धरा, बैल तापवणार, ड्रायव्हर.
सुटली बिनजोडची शर्यत सुटली. लढत चालू दोघात. अतिशय सुंदर आणि मागणे येऊन टाप टाकला का?
आजी चष्मा दुसरा घेऊन घालून नाही नाही आला.
आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी, अभिनंदन आहे.
नाही, मला वाटलं चष्मा घरी आला, डुप्लिकेट घातलाय.
आणि लक्षात घ्या, बैलगाडी मालक खाली बिनजोड सुटत असताना पावती पाहिजे आपली, पावती घेऊन खाली जा. पावती घेतल्याशिवाय कोणी सुद्धा खाली जायचं नाही. बिना पावतीचं कोणाला सुद्धा सोडलं जाणार नाही, लक्षात घ्या. आणि समोर उभे राहणार अय कंस खाणार, या थोडस माग, शेजापाजारांना सुद्धा माग घ्या. आणि समोर उभे राहणारे आपल्या जबाबदारीवरती उभं राहायचं आहे. अपघात झाला, हात मोडला, पाय मोडला, मोडलेला पाय घासून जीव गेला, संयोजक आयोजक जबाबदार नाहीत, लक्षात घ्या. स्वतःची जबाबदारी स्वतः सांभाळायची, स्वतःचा जीव स्वतः सांभाळायचा आहे. चेअरमन जमायचं का आता? खाली जास्त रे. चला जाऊ दे, विरोधक आलेत का? हा
जो या ठिकाणी नंबर टाकतो पुढे गुलाल टाकतो तुझ्याकडे या ठिकाणी टोकन आहे, आबाकडे जावा. आणि ज्यांच्या या ठिकाणी शर्ती जमले अशा बैलगाडी मालकांनी अजिबात वेळ लावायचा नाही, कारण या ठिकाणी वातावरणात बदल व्हायला लागलाय. पटपट या ठिकाणी बाजूने शर्ती घेऊन खाली जा, कारण या ठिकाणी जवळजवळ दोनशे शर्ती या ठिकाणी अपेक्षित आहेत. त्यामुळे बैलगाडी मालक आपल्याला अजिबात वेळ लावायचा नाही. ज्या बैलगाडी मालकाच्या शर्ती जमले त्यांनी या ठिकाणी पटपट खाली जायचं आहे.
जाऊ दे, जाऊ दे, चला पटपट.
ज्या बैलगाडी मालकाच्या या ठिकाणी शर्ती जमलेत असे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी खालती पटपट जायचं आहे.
ए दीपक, आई घ्या की पुढचे सगळे माग जरा.
सिद्धू
अजून जरा मागं या, अलीकडले घ्या सगळे माग.
अजित थोडा कॅमेरा मार.
ए चवड्या बसणार.
नाही नाही मार.
अजित अजितच्या खुर्ची जवळ उभे असलेले अजित तुमची खुर्ची तेवढी सांभाळा.
अजित खुर्ची कशाला घेतल्या? शेजारी विकास पण घेतलेच. वळवा शर्ती या ठिकाणी पटपट लावून घ्यायचे आणि ज्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी बिंदूला नाव द्यायचं अशा बैलगाडी मालकाने या ठिकाणी नाव द्या. ज्यांच्या शर्ती या ठिकाणी जमले त्यांनी या ठिकाणी पटपट खालती जायचं आहे. वातावरणात या ठिकाणी खरोखर बदल व्हायला लागलाय.
ज्यांना पावत्या नोंद करायच्या त्यांनी स्टेजच्या मागे यायचं पटपट. संदीप पाटील आटकेकर या ठिकाणी उपस्थित झाले. पाटील आपले देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. माऊली शेठ आपण देखील उपस्थित झाला, आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि आदत बैल या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य ठाणा रायगड पालघर यांच्या नियमाने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आदतला पण नाव देता येते आणि दुसऱ्याला पण नाव देता येतं. त्यामुळे ज्यांना कोणाला या ठिकाणी नावं द्यायचे असेल त्या बैलगाडी मालकांनी या ठिकाणी नावं द्यायचं. सोनूभाऊ अमरभाऊला घेऊन उपस्थित झाले. अमरभाऊ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या इकडे ज्यांच्या शर्ती जमले त्यांनी या ठिकाणी कडून दोन्ही साईडला या ठिकाणी राखीव तास आहेत, त्या तासात या ठिकाणी खालती जायचं आहे.
पावती करायचे का होते या दोन्ही बैलगाडी मालक आहेत का? या मागे या. वळवा गाड्या वळवा, पटपट शर्यत सोडायचा प्रयत्न करा. हुशार पंच.
सौरभ भोसले पटपट गाड्या सोडायचा प्रयत्न करा. प्रणव जाऊ दे लवकर शेंद्र्याचा. बिंदोरसाठी धमाकेबाज नाव आहे. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके विगर पनवेल, शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड, दादा सरकार विगर पनवेल. रोख रक्कम एकवीस हजार साईड उजवे डाव्या साईडने जोड द्या.
बंदूक चुटकीचं या ठिकाणी आगमन झालंय. बंदूक आपलं सरचे स्वागत आहे. चुटकीचा बादशाह. ज्यांच्या शर्ती जमले त्यांनी पटपट खाली जा. सुटले पायथॉन या ठिकाणी बिंदोरची शर्यत सुटली आणि दोघात या ठिकाणी लढत लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी बिंदोरचा मानकरी. दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण धागा तोडतो आणि कोण निकाल घेतो, मागे पळत होता तोंडावर निकाल घेतोय का आणि निकाल घेतला असा सूर्य ड्रायव्हर भेंडावल्याचा चांदी घेऊन आला काय पेटत नाही.
आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी. अभिनंदन आहे बैलगाडी मालकाचं, चालकाचं.
आणि त्यावरती बसला सूर्य ड्रायव्हर भेंडावलेकरांचं. ते काय चांदी उचलली मला वाटले. चला ज्यांच्या शर्ती जमले त्यांनी पटपट खाली जा. अजय काय नका खायला लागलं. हो बैलगाडी मालक या ठिकाणी निसर्गाने उघडीप दिले.